भिवंडी तालुक्यात <clears throat> मराडेपाडा येथे महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण विधी, अनेक विधी पार पडले. गड किल्ल्यासारखे असलेले हे मंदिर दर्शनस्थळ नसून शक्तिपीठ म्हणून उभारण्यात आलेले आहे. मित्रांनो, <clears throat> दीड एकर जागेत छप्पन फूट उंचीचं भव्य मंदिर आहे. मंदिराची रचना किल्ल्यासारखीच आहे. मंदिराभोवती चार बुरुज आढळतात. मंदिराला छत्तीस फूट उंचीचं महाद्वार लाभलेलं आहे. गाभारा सभामंडप दोन हजार पाचशे चौरस फूट क्षेत्राचा परीस आहे. मंदिरात सहा फूट उंचीची सिंहासनारूढ महाराजांची मूर्ती आहे. प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली महाराजांची मूर्ती. अखंड कृष्णशिला काळ्या पाषाणातून मुक्ती सात मूर्ती साकारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात वैदिक शिक्षण देण्याचा मानस आहे. हे मंदिर सर्वांना प्रेरणादायी ठरावं यासाठी शिवकालीन शस्त्र प्रशिक्षण देण्याचाही मनोदय आहे. विशेष म्हणजे अयोध्येतील श्रीराम रा जन्मभूमी मंदिरातील रामललाची मूर्ती ज्या मूर्तिकाराने साकारले आहे त्यांनीच शिवाजी महाराज मंदिरातील मूर्ती देखील साकारलेले आहे. एक वेळ मित्रांनो अवश्य भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.